नमस्कार. तर आजच्याला मस्त असं त्यांनी मटण आणलंय सकाळी, तर अगदी एक किलो मटण आहे. तर त्याचं आहे ना असं मस्त न पाणी घालता मी तेलावर त्याला अगदी आपल्या कावलाव तळून घेणार आहे. तर ते असं एकदम बारीक चिरून घ्यायचं, नुसतं मासा मासाचं घ्यायचं आणि आपल्या हाडकाचा मी हाडकं जी काढून घेणार आहे त्याचा रसा बनवणार आहे मस्त. आणि ह्याचं नुसतं तेलावर असं न पाणी घालता बनवणार आहे. तर अगदी असं बारीक चिरून घेणार आहे, कारण असं पातळ चिरल्याच्या नंतर आपलं मटण शिजल्या जाईल, म्हणजे आतनं असं मस्त असं तळल्या जाईल. तर मस्त असं बारीक चिरून घेतलं, आता चांगलं अगदी बारीक झालं या. तर आता भांड्यात घेऊन मस्त त्याला धुवून घ्यायचं. चांगलं आपलं एक दोन पाण्याने धुयाचं. आता धुतल्याच्या नंतर चांगलं त्याला पिळून घ्यायचं, सगळं पाणी निथळून घ्यायचं.
<laughs> तो दिसतोय की सागर.
तर आता लसूण आणि आलं टिचून घेणार आहे. तर आता हे आपल्याला लसूण जे घेतलाय ना ते दोन्ही बियाचं म्हणजे करणार आहे तयार, कारण डबल डबल बनवण्यापेक्षा आपला रश्याला पण थोडासा ह्याच्यातला टाकायचा. तर मस्त बारीक वाटून घेतला. आता दालचीन, चक्री फूल, पुन्हा दोन चार लवंगा आहेत आणि एक जराशी मिरी आहे आपली. तर हे मस्त असं बारीक चेचून घ्यायचं. तर मस्त बारीक असं बुकटा करून घेतला. आपलं ते सगळा मटेरियल आहे ना ते मी लावून घेणार आहे. तर पहिल्यांदा आता ही हळद आहे, आपल्या मटणाच्या हिशोबाने ती हळद टाकून घ्यायची त्याच्यात. आणि हे जे आहे ना आपला गरम मसाला आहे तो पण आपले मटण जे आहे त्या हिशोबाने टाकायचं. ही धना पावडर आहे, प्रत्येकाचं नेमकं नेमकं तेवढंच टाकायचं, म्हणजे जास्त कमी कोणतंच करायचं नाही. सगळ्या वस्तू आहेत त्या आपल्या एकसारख्या टाकून घ्यायच्या. तो मसाला आपला घरगुती आपला मस्त घरी बनवलेला मसाला आहे म्हणजे ह्यो, ते बी जरा टाकून घ्यायचा. ते थोडासा कमी केला तरी चालेल. आणि त्याच्या हिशोबाने त्या मीठ टाकून घ्यायचं. आणि खडा मसाला आपण आता वाटून जे घेतलाय ना तो टाकायचा त्याच्यात, तो जरा जास्तच टाकायचा. आणि आलं आता आपण वाटून घेतलेले ते निम्म टाकून घेतले मी वाटलेलं, कारण आपल्या त्या मटणाला पण थोडंसं पाहिजे. आणि हे जे आहे ना आपला तंदुरी मसाला आणलेला आहे, ते तिखट असल्यामुळं त्या मटणाच्या हिशोबाने टाकायचा आपल्या. आणि कोथमिरी वरनं टाकून घ्यायची. आणि एक लिंबू होतं त्यातलं अर्ध चिरून ते पिळून घ्यायचं. खरं तर दही पण याच्यात असं टाकतात आपलं मुरायला मटण घालायचं म्हणल्यावर, पण खरं मला दही घालायचं आवडतच नाही मटणात, म्हणून मी खरं तर दही घालीत नाही. आपण म्हणजे घालायचं कोणाला घालायचं असलं तरी घालू शकता, पण खरं शक्यतो दही वापरायचं बरोबर माझ्या माझ्याच मनाला मला वाटत नाही. तर अख्खं लिंबू पिळून घेतलं आपलं त्यात अर्ध, आणि मस्त आता आहे कालवून घ्यायचं. आता हे कालवल्याच्या नंतर थोडंसं असं थोडंसं खालावलं की आपलं जे आपण घरी जे बनवलेलं आहे साजूक तूप आहे तर ते ह्याच्यात टाकून घ्यायचं. म्हणजे मग हे आपण जे मटण मुरायला जे घातलेलं आहे ना त्याच्याबरोबर मस्त अगदी त्याचा तुपाचा अंश त्या मटणामध्ये हे झाला की मटण खायला अगदी चवीला आपण जे तळून घेणार आहे ते मस्तच लागतं. चांगलं एक तास दोन तास म्हणलं तरी ठेवू शकतो आपण. आता आमचं दुसरं उरकस्तवर मी हे मुरायलाच ठेवणार आहे, दुसरं काम होस्तवर. तर मस्त आता खलवून तवर आता दुसरी तयारी करून घेणार आहे. आणि ह्याला मस्त असं मुराय ठेवणार आहे. तासाच्या पुढंच आपलं तास तरी कमीत कमी राहिलं पाहिजे, पण तासाच्या पुढं राहिलं तरी पण चालतंय. तर मस्त आता आपला मटणाचा मी रसा बनवाय घेतलाय.
मस्त असा तांब्या त्याच्यात ठेवायचा पाण्याचा भरून आणि वरनं झाकण ठेवायचं. अगदी त्याच्यात ह्या घामाने पाणी सुटल्याच्या नंतर त्या मटणाला लय चव येते आणि जास्त तिखट बी मटण बनवणार नाही. एकदम अगदी म मध्यम आकाराचा असा मामा सागरच्या पद्धतीवर हे मटण बनवणार आहे मी रसा. तर असा जाळ लावून ह्याला चांगला आता शिजवून घ्यायचं. तर आता हे शिजस्तोवर दुसरी तिकडे तयारी करायची आता. तर आता मस्त खड्डा करून त्याच्यात अगदी लाकडं मोडून घेतले ते. तर चांगला आपल्याला हार पाडून घ्यायचा आहे.
तर अगदी बाणाने जोरात लावून घेतली आहे इकडं बट्टी, इकडं कालवण पण शिजत या.
आता ते करत तर हे उघडलंच नाही अजून, इकडे लक्षच नाही दिलं, इकडे जरा लक्ष कमी पडलं. तर हे पाणी ह्याच्यातच ओतून घ्यायचं. आता आपल्या हारावर ठेवून घेणार आहे. वर ठेवल्या वरनं तेल टाकून घ्यायचं थोडस त्याच्यामध्ये परत. तर अगदी चांगला आपल्या मटणाला दीड तास झाला आता आपण मुराय ठेवलेलं. तर अगदी बारीक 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 त्याचं पीस काढून घेतल्या तर एकदम बारीक. तर आता आपलं तेल पण चांगलं कडतं या, म्हणजे तेलाला चांगलंच हे आलं या उकळी त्यात सोडलेल्या. तर आता असं मटण डायरेक्ट टाकून घ्यायचं शिजत.
तर अगदी पूर्ण आपला कवल जे आहे ना पूर्ण सगळ्या ह्याच्यावर ठेवायचं, कारण ते पूर्ण गरम होणारच आहे. कारण आता संध्याकाळच होणार आहे, दिवस मावळला या, कारण आपलं मस्त लवकर सुरुवात केली होती पण त्याच्यात वेळ जातोच. म्हणजे हे कौल म्हणजे त्याच्यावर मटण हे तळून घेतलेलं खायला लय भारी लागतं, म्हणून खरं तर त्याच्यावर बनवायचा बेत ठरवलाय आज. हे समजा आता थोडं थोडं असं खालचं वर करून घ्यायचं, कारण मग वरची बाजू राहील आणि खालचीच बाजू शिजून निघन आपली, म्हणून मग हलवायचं जरा असं अधून मधून. तर अगदी मस्त असं आपलं नुसतं आता हार आहे, त्याच्यात जाळ बीळ काय लावलं नाही, थोडासा इथं थोडस लाकूड राहिले, त्याचा थोडासा जाळ चाललेला आहे. तर ह्याच्यावर अगदी मस्त हे करून देणार आहे आता त्याला शिजून, कारण बिन पाण्यावर म्हणजे नुसतं तळून घेतलेलं मटण, तर अगदी असं ते नुसतं हाराव आपल्या कावलात, कावलावर ते नुसतं फाटाने तोडावं असं शिजतं. तर त्याच्या वरनं एक डबल आपला कौल असा ह्याच्या मापाचा असतो, ते वरनं जाखान म्हणून ठेवायला असतो, पण ते एकच भेटला आणि आपला एकच आणला गाय गायांनी. तर मी थोड्या वेळ आता आहे ना त्याची जराशी वरनं वाफ त्याची कोंडारली, म्हणजे अगदी मटण आपल्या जे त्याचा जे अंश आहे त्या मटणाचा बाहेर निघून जातो, त्या आतमध्ये कोंडून राहण्यासाठी जरा थोड्या वेळ असं झाकण ठेवून घेणार आहे आता वरनं गाम्याला आपलं. तर आपलं आता हे मी चांगलं दहा मिनिटं झाकणवर ठेवून घेतलेलं, तर अगदी मस्तच आपलं तयारच झालंय आता. तर खाली उतरून घेणार आहे आता, जेवायला तर उशीरच होणार आहे, पण ते अधून मधून चांगलं खालीवर आपलं किंवा आपल्याला धरायचा चिमटा असतो, ते चिमटा काय नाही आपल्या पण असं खालचं वर वरचं खाली करीत राहायचं. तर आता आपलं तयारच झाली या, खाली उतरून घेणार आहे आता मी.
तर बाणाने मस्त बाकी अशा बाजरीच्या भाकरी करून घेतल्या, कारण आता मी मेंढरातलं काम करत होतो, त्यात आपला वेळ जातो. तोपर्यंत बाणाने इकडं मस्त बाकी अशा आपल्या कोरड्या संग भाकरी बनवल्या चुलीवरच्या. आणि दामटा कशाला आहे
<laughs> बारीक भाकर सागरला
मोर पावसा पाण्याचं बिया सागरच्या लग्ना बिग्नात.
लग्नात होय.
होय सागर, हा मोर पावसा पाण्याचं बिया हे दादाच्या मांडी वगैरे बसलाय. तर बाणाने तो दामटा पण अगदी चुलीत टाकला.
आता बाजून घेतल्या ना चांगला लागल ना खायला जरा.
आता थोडंसं आम्ही निवांत झालो, म्हणजे थोडं आता मेंढरातलं काम केलं, कुकरी पाजली, दूध काढलं, शिरडं करडं बांधली.
फुगायला लागला ना तो पण.
हा हे आता कोणाला द्यायचं? सागरला होय.
सागरला द्यायचा नाही तर आपण खायचा, त्याला काय होतंय. नाही तर आमदाराला द्यायचा.
<laughs> आमदाराला होय. आमदार आता
आंबडे कुठे गेला सागरचा?
झोपला असेल कुठं तरी. आता त्यांना पण रातभर राखण करायला लागते या, त्यांनी पण आपल्या यंदाचं जरा गडीभर पडायचं आणि मग परत <laughs>
अय हो का असली भाकर केली सागा,
अकरा बारा वाजता परत
बारीक खरपूस बाजला त्याला.
आपली कामगिरी करायचं. कसा काय रसा आलाय बघून हे?
हम्म रसा बी मस्त झालाय.
अगदी हे मस्त बाकी बाणायनी जे हाडकाचं आहे आपल्या ते धनगरी पद्धतीत बनवलेले हे मटण आणि बाजरीची भाकर मारायचा आता आवाज. <laughs> आज बाणाने दोन एका किलो दोन आयटम बनवलेत, तर कसं काय जेवण होतं ते बघू आता. आम्हाला हे बाजरीच्या भाकरी संग रस्सा हे लागतोच.
बसा जेवाय. सागर कडकपणा आलाय.
अगदी एक नंबरच झाली हा.
हे ह्याला लय चव आली ह्याला ना बानू.
हम्म
असं आता नेहमी नेहमी असं कधी कधी तरी असं करायचं गड्या.
ते कौल आपल्या बरं ठेवावं काय?
कवल आपल्याकडे राहायचं ना, फुटल ना.
हा त्याला सांभाळून घ्यायला लागेल मग त्या भांड्यावानी मातीच्या.
नाही नाही, ते कवल नाही धरता येत.
कोणची गोष्ट असू नये, मातीच्या भांड्यामध्ये आपण त्याला शिजवायचं तर ते खायला भारीच लागते. हा
ही माती माती पण निराळी ना ती.
माती निराळी पुन्हा चुलीवर केलेलं आणि ते.
ह्याला लय चव बघ. बिन हाडकाचं मटण आहे ना, मी बारीक चिरले.
त्यामुळे शिजले.
मटणावाल्याने पण बिचाऱ्याने आज मटण जे दिले ना, एक नंबरच दिलाय.
मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा
मग बा नाही बरी झाली का आजची भाजी?
हा बरे झाले.
होय.